पत्रकार व सामाजिक कार्यकर्त्याला तथाकथित युट्यूब चॅनलचा वापर करून समाजात बदनामी करणाऱ्या व्यसनाधीन फरहान नदीम शेखचा खरा चेहरा समाजासमोर आला आहे. पोलीस प्रशासनाची दिशाभूल करून पत्रकार शकूर शेख व राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याकांचे अध्यक्ष कोरोना योद्धा साहेबान जहागीरदार यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचून फरहान नदीम शेख या व्यसनाधीन युवकाने खोटी तक्रार दिली होती. माझी आई व बहीण बेपत्ता असून शेख व जहागीरदार या दोघांनी त्यांना मानसिक त्रास दिला असून त्यांचा शारीरिक छळ केल्याची खोटी तक्रार पोलीस प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली होती. फरहान नदीम शेख यांच्यावर कलम तीनशे छप्पन्न दोन नुसार गुन्हा दाखल झाला असून फरहान नदीम शेख यांनी आपली आई व बहीण बेपत्ता असल्याची तक्रार निवेदनाद्वारे केली होती. मात्र फरहानची आई व बहीण आज स्वतः तोफखाना पोलिसात हजर होऊन त्यांनी पोलिसांसमोर जबाब दिला की आम्ही दोघी सुखरूप असून बेपत्ता झालेलो नाही. तसेच पत्रकार शकूर शेख व साहिबा जहागीरदार यांच्यापासून आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नसल्याचा जबाब पोलिसांसमोर दिला आहे. तसेच यावेळी फरहानच्या आईने पोलिसांसमोर फरहान याने कोणकोणत्या अंमली पदार्थाचे सेवन करतो याचा गौप्यस्फोट केला असून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात लेखी पत्र सुद्धा दिले आहे. फरहान नदीम शेख याच्या आईने पोलिसांसमोर स्वतःहून जबाब दिल्याने फरहान शेखची क्रूर प्रवृत्ती समाजासमोर आली आहे. समाजातील विविध प्रतिष्ठित व्यक्तींना ब्लॅकमेल करण्यासाठी फरहान शेख हा स्वतःची ओळख फरहान शकूर शेख म्हणून दाखवत असल्याची ही समोर आले आहे. पत्रकार शकूर शेख यांना फरहान नदीम शेख यांच्याशी कुठल्याही प्रकारचा संबंध नसून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन शेख यांनी केले आहे.